Welcome to Rashmi's Rasoi. मोठी मच्छी म्हणजेच पापलेट, सुरमई, घोळ तर आपण नेहमीच खात असतो, पण आज मी तुम्हाला लहान मच्छीच वापरून आमच्या आगरी कोळी पद्धतीने फिश थालीची रेसिपी दाखवणार आहे.
ह्या कोलब्या घालते. शेंगा आणि टोमॅटो ॲड करणार आहोत.
त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण फिश थालीमध्ये कोलबी आणि शेंगांचं पातळ कालवण बनवणार आहोत. नंतर ह्या लेपा किंवा लेमट्या फ्राय करणार आहोत. स्टफ बोंबील करणार आहोत चटणी भरून. एक शिपीचं तवा मसाला बनवणार आहोत आणि हे भिलजं घेतलं आहे, ह्याच्यामध्ये ही कांद्याची पात घालून थपथपीत असं हे भिलजं बनवणार आहोत. तर चला मग सर्व मच्छी मी साफ करून घेते, नंतर रेसिपी बनवायला सुरुवात करूया. शेंगा आणि कोलबीचं कालवण बनवण्यासाठी आपण एक वाटा किंवा पाव किलो एवढी कोलबी घेतली आहे. एका टोमॅटोच्या फोडी केल्या आहेत, 2 शेंगा घेतल्या आहेत, त्याचं वरचं साल काढून असे त्याचे तुकडे करून घेतले आहेत. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून वापरणार आहोत. अगदी 3 टेबलस्पून सुकं खोबरं खिसून भाजून घेतलं आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा असं ह्याचं आपण वाटण तयार करणार आहोत. अर्धा चमचा हळद, 2 चमचे आपला घरचा आगरी कोळी मसाला, फोडणीसाठी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 2 ते 3 टापं कोकमाची आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. तर चला मग शेंगा आणि कोलबीचं कालवण बनवायला सुरुवात करूया. शेंगा आणि कोलबीचं कालवण बनवण्यासाठी गॅसवर आपण हे पातेलं ठेवलं आहे. 2 टेबलस्पून एवढंच तेल घेतलं आहे. फोडणीला आपण ह्या लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत. लसूण फक्त चेचून घेतला आहे मी. नंतर मीडियम साईजचा एक कांदा ॲड करूया. कांदा आणि लसूण तेलावर छान शिजवून घ्यायचंय. कांदा आणि लसूण पण आपण तेलावर छान शिजवून घेतला आहे. आता ह्याच्यात मी हळद ॲड करते. नंतर आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, हळद आणि मसाला तेलावर परतून घेणार आहोत, म्हणजे कालवणाला ना छान एक तरी येते. अगदी 3 चमचेच हे सुकं खोबऱ्याचं वाटण आहे. पाणी न घालता आपण हे वाटण वाटलं होतं, ते ॲड करूया. ते देखील तेलामध्येच असं परतून घेणार आहोत. नंतर ह्या कोलब्या घालते. शेंगा आणि टोमॅटो ॲड करणार आहोत. व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालं की आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. हे शेंगा आणि कोलबीचं ना थोडं पातळच कालवण असतं, त्यामुळे आपल्या गरजेप्रमाणे आपण ह्याच्यात पाणी ॲड करायचंय. 2 ते 3 कोकमाची टापं ॲड करते. चवीप्रमाणे मीठ आणि हाय फ्लेमवर सुरुवातीला ह्याची एक उकळी काढून घेऊया.
कालवणाला पण छान उकळी आली आहे. थोडीशी पळी फिरवून घेते. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवणार आहोत. झाकणावर पाणी ठेवून शेंगा आणि कोलबी एक 5 ते 6 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. 8 ते 10 मिनिटं झाले आहेत, झाकण काढून बघूया आपण. तुम्ही बघू शकता आपल्या शेंगा पण व्यवस्थित शिजल्या गेल्यात आणि कोलबी शिजायला तर काही वेळ लागत नाही. सुंदर आणि झटपट असं आपलं कोलबीचं कालवण जवळपास तयारच झालं आहे. हाय फ्लेमवर एक छानशी उकळी काढून घेऊया. कालवणाला छान उकळी पण आली आहे. आता थोडीशी कोथिंबीर ॲड करते आणि गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. सुंदर असं आपलं शेंगा आणि कोलबीचं कालवण तयार आहे. आता आपण ह्या लेपा किंवा लेमट्या फ्राय करणार आहोत. त्यासाठी ह्या 2 लेमट्या मी व्यवस्थित साफ करून घेतल्या आहेत. ही बघा, पुढची बाजू ही अशी असते आणि मागची बाजू ही अशी असते. आता ह्याच्यावर 1 चमचा आपण आलं लसूण पेस्ट ॲड करूया. चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद घेतली आहे, 1 चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, अर्धा लिंब वापरणार आहोत. व्यवस्थित या लेपांना आपण मॅरिनेट करून घेऊया. दोन्ही लेपांना व्यवस्थित मसाल्याने आपण मॅरिनेट केलं आहे. आता ह्याच्यावर तांदळाचं पीठ ॲड करूया आणि तांदळाच्या पिठामध्ये ह्या घोळून घ्यायचं आहे. मी ह्याला ना रवा नाही लावत, फक्त तांदळाचंच पीठ लावते. दोन्ही लेपा व्यवस्थित तांदळाच्या पिठात घोळून घेते. लेपा तळण्यासाठी गॅसवर आपण हा तवा ठेवला आहे. ह्याच्यामध्ये आपण 3 टेबलस्पून एवढं तेल घेऊया. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. आता एक एक करून ह्या दोन्ही लेपा आपण तेलावर सोडणार आहोत. तवा मोठा असल्यामुळे मी ह्या अख्ख्याच लेपा ठेवल्या आहेत, तुम्ही तुकडे करून पण ह्या तळू शकता. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवते आणि एक 2 ते 3 मिनिटांसाठी एक बाजू व्यवस्थित तळून घेऊया.
2 ते 3 मिनिटं झाले आहेत. आपण आता ही लेप पलटून घेणार आहोत. हे बघा, अगदी परफेक्ट अशी ही आपली लेमटी तळून झाली आहे. मागची बाजू पण आणखीन 2 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर अशीच तळून घेऊया. आणखीन 3 ते 4 मिनिटं झाले आहेत. पुन्हा आता ह्या लेमट्या मी पलटून घेते. हे बघा, मागची बाजू पण अगदी व्यवस्थित तळून झाली आहे. तव्याच्या साईडला करून घेऊया, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल असेल ना ते मधोमध येईल. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि सर्व करण्यासाठी या लेमट्या तयार आहेत. आता आपण पातीच्या कांद्यातलं भिलजं किंवा मोदकं बनवणार आहोत. त्यासाठी पाव किलो एवढं हे भिलजं किंवा मोदकं घेतलं आहे. तुम्ही ह्याला भिलजं म्हणता का मोदकं म्हणता ते नक्की मला कमेंट करून सांगा. खवलं काढून, डोकं वगैरे काढून स्वच्छ धुवून आपण हे भिलजं घेतलं आहे. अर्धी पातीच्या कांद्याची जुडी मी अशी चिरून घेतली आहे. तोच कांदा वापरला आहे. जवळपास 4 कांदे होते छोटे छोटे. त्याला अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा आपला घरचा आगरी कोळी मसाला, 2 चमचे आलं लसूण आणि मिरचीचा क्रश, 3 ते 4 टापं कोकमाची आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. पातीच्या कांद्यातलं मोदकं बनवण्यासाठी गॅसवर आपण हे थोडं फ्लॅट असं पातेलं ठेवलं आहे. 2 टेबलस्पून तेल घेणार आहोत. तेल थोडं गरम झालं की 2 चमचे आपण आलं लसूण मिरचीचा क्रश ॲड करूया. क्रश ॲड केला का थोडासा तेलावर परतून घ्यायचा आहे आणि हा कांदा आहे तो ॲड करूया. छोटेसे 4 कांदे होते ह्या पातीच्याच कांद्याचे, तेच घेतले आहे, दुसरा कांदा वापरला नाही. कांदा थोडासा परतून झाला ना, खूप शिजवायचा नाही हा, का आपण ह्याच्यामध्ये हळद ॲड करणार आहोत. आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, हळद मसाला कांद्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. अर्ध्या मिनिटासाठी मी हा कांदा असाच ठेवते, झाकण ठेवते ह्याच्यावर आणि वाफ काढून घेणार आहे. अर्धा मिनिट झाला आहे, झाकण काढून घेऊया. हे बघा काय छान तेल सुटलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे भिलजं ॲड करणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेते.
ह्याच्यामध्ये आता ही कांद्याची पात ॲड करते. पाव किलो एवढं भिलजं असेल ना तर अर्धी कांद्याची पात पुरेशी आहे. चवीप्रमाणे मीठ वापरूया. 3 ते 4 टापं कोकमाची घेतली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. मिक्स करून झालं की अगदी अर्धा ग्लास एवढंच पाणी ॲड करणार आहोत. जर तुम्हाला जास्त पातळ हवं असेल तर तुम्ही ग्लासभर पाणी ॲड केलं तरी चालेल, पण मी अगदी हे थपथपीतच करते त्यामुळे अर्धा ग्लास एवढंच पाणी ॲड केलं आहे. हाय फ्लेमवर एक छानशी ह्याला उकळी काढून घेते. आपल्या या पातीच्या कांद्यातल्या भिलजाला हे बघा छान उकळी आली आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि लो टू मीडियम फ्लेमवर एक 8 ते 10 मिनिटासाठी हे भिलजा आणि पातीचा कांदा व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. 8 ते 10 मिनिटं झाले आहेत, आपण झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता लो टू मीडियम फ्लेमवर अगदी व्यवस्थित आपलं हे भिलजं शिजलं गेलंय. हे ना खूप असं ना मिक्स करायचं नाही पळीनी, वाटताना पण असं साईडने आपण वाढायचं असतं, म्हणजे ते भिलजं किंवा मोदकं आहे ते तुटत नाही. गॅसची फ्लेम हाय करते आणि हाय फ्लेमवर एक उकळी काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपल्या ह्या भिलजाला पण छान उकळी आली आहे. आता थोडीशी कोथिंबीर ॲड करते आणि झटपट असं आपलं हे आगळं वेगळं पातीच्या कांद्यातलं भिलजं किंवा मोदकं तयार झालं आहे. आता आपण चटणी भरलेले स्टफ बोंबील करणार आहोत. त्यासाठी मी 3 मीडियम साईजचेच बोंबील घेतले आहेत. हे बघा व्यवस्थित साफ करून असं मधना चीर पाडून घेतली आहे, म्हणजे स्टफ करायसाठी अगदी इझी होईल. नंतर थोडंसं ओलं खोबरं आपण अशा कापा करून घेतले आहेत. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, लिंबाचा तुकडा, थोडीशी मूठभर कोथिंबीर असं आपण ह्याचं वाटण तयार करणार आहोत स्टफिंगसाठी. अर्धा चमचा हळद, 1 चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. तर चला मग सर्वात आधी स्टफिंगसाठी ही चटणी आपण मिक्सरला फिरवून घेऊया. बोंबलाच्या स्टफिंगसाठी बघा छान अशी चटणी वाटून घेतली आहे. आणि लक्षात ठेवा, फिशची स्टफिंग असो किंवा भाज्यांची, कधी पण ना थोडं जाडच हे वाटण वाटून घ्यायचं, म्हणजे खायला ना त्याची आतली स्टफिंग चांगली लागते. तर चला मग थोडी ही तेलावर परतून घेऊया.
तेलावर स्टफिंग परतण्याकरता आपण हा पॅन ठेवला आहे. अगदी 1 टेबलस्पूनच तेल घेणार आहोत. थोडीशी आपण हळद ॲड करूया. नंतर ही पूर्ण स्टफिंग मी काढून घेते. तेलावर आता ही थोडीशी परतून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, कधी पण ना कच्ची स्टफिंग म्हणजे भरून घ्यायची नाही फिशमध्ये, म्हणजे पापलेट असो, प्रॉन्स असो किंवा आपले हे बोंबील असो, बांगडा असो, थोडी तरी ना अशी ही तेलावर आपल्याला परतून घ्यायची आहे, म्हणजे त्याची चव खूप छान लागते आणि थोडीशी ती शिजली पण जाते. अगदी 2 मिनिटांसाठीच मी मीडियम फ्लेमवर ही परतून घेते, म्हणजे थोडीशी ड्राय पण होईल. आता आपण ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. लिंब तर मी वाटतानाच ॲड केला होता. 1.5 ते 2 मिनिटं झालेत, ही स्टफिंग आपण छान अशी तेलावर परतून घेतली आहे. गॅसची फ्लेम मी आता स्विच ऑफ करते आणि ही स्टफिंग थोडी गार झाली का आपण बोंबलामध्ये स्टफ करून घेऊया. स्टफिंग गार होईपर्यंत आपण ह्या बोंबलांना मॅरिनेट करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ ॲड करते, हळद, आपला घरचा आगरी कोळी मसाला आणि थोडासा लिंब पिळून घेते. तुम्हाला कोकम आगाळ आवडत असेल तर तुम्ही तो वापरलात तरी चालेल, पण मी नॉर्मली मच्छीसाठी लिंबच वापरते. आता व्यवस्थित हे बोंबील आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचे. तिन्ही बोंबील आपण व्यवस्थित मॅरिनेट करून घेतले आहेत. आता वर कोट करण्यासाठी पाव वाटी रवा आणि पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. दोन्ही आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपलं हे कोटिंगचं मिक्सचर पण तयार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडासा मसाला घातला तरी चालेल, पण मी हे असं कोरडंच वापरते. आता आपण ह्या बोंबलामध्ये ही चटणी भरून घेऊया. तुम्हाला हे बोंबील ना असे चिरता येत नसतील तर तुम्ही बाजारातनाच चिरून आणले तरी चालेल, ती लोकं व्यवस्थित आपल्याला कापून देतात. हे बघा, अशी ही चटणी भरली का हे असं फोल्ड करायचंय. अशाच पद्धतीने तिन्ही बोंबील आपण व्यवस्थित स्टफ करून घेऊया.
तिन्ही बोंबलामध्ये छान स्टफिंग आपण भरून घेतली आहे. आता हे तांदळाचं पीठ आणि रवा जो घेतलाय त्याच्यामध्ये व्यवस्थित हे घोळून घ्यायचंय. स्टफिंग आहे ना असं हाताने दाबून दाबून नंतर रवा लावायचा, म्हणजे तळताना ती स्टफिंग बाहेर येत नाही. अशाच पद्धतीने तिन्ही बोंबील मी रव्याने आणि पिठाने कोट करून घेते. स्टफ बोंबील तळण्यासाठी गॅसवर आपण हा पॅन ठेवला आहे. ह्याच्यामध्ये 3 टेबलस्पून एवढं तेल घेऊया. तेल व्यवस्थित गरम करून घेते. तेल पण छान गरम झालं आहे. आता एक एक करून हे बोंबील आपण तेलावर सोडणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवते आणि मीडियम फ्लेमवर हे बोंबील एक बाजूनी व्यवस्थित तळून घेऊया. 3 ते 4 मिनिटं झाली आहेत. एक बाजू बोंबलाची फ्राय करून झाली आहे. आता आपण हे पलटून घेणार आहोत. हे बघा, अगदी व्यवस्थित हे पलटले गेले आहेत. त्यामुळे ना कधी पण मच्छी तळताना तवा व्यवस्थित तापवायचा आणि मच्छी आहे ना लो टू मीडियम फ्लेमवर तळून घ्यायची, म्हणजे वरचा रंग पण सुरेख राहतो आणि आतपर्यंत मच्छी व्यवस्थित तळली जाते. आता मागची बाजू पण आपण अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. जे पॅनमध्ये तेल आहे ते असं पसरवून घ्यायचं, म्हणजे सर्व साईडला तेल व्यवस्थित लागलं जाईल. आणखीन 3 ते 4 मिनिटं झाले आहेत. आता पुन्हा हे बोंबील आपण पलटून घेऊया. हे बघा, मागच्या बाजूनी पण अगदी परफेक्ट असे हे तळून झाले आहेत. आता हाय फ्लेमवर फक्त अर्ध्या मिनिटासाठी हे बोंबील मी असेच ठेवते. अर्धा मिनिट झाला आहे. हे स्टफ बोंबला खालचा गॅस बंद करते आणि सर्व करण्यासाठी हे बोंबील रेडी आहेत. आज आपण तव्यातल्या एक शिपीचा शिवल्या मसाला बनवणार आहोत. तर ह्या शिवल्या एक शिपीच्या कशा उघडायच्या ते तर सर्वांनाच माहिती आहे. एकतर आपण उकडवून घेतो, नाहीतर वेळीवर कापून घेतो. पण आज अगदी मी सोपी पद्धत तुम्हाला दाखवणार आहे. ह्या शिवल्या आपण साफ करून घेतल्या आहेत. आता ह्या डब्यामध्ये मी ह्या शिवल्या काढून घेते.
जेव्हा पण आपण बाजारातनं शिवल्या घेऊन येतो ना, बाकी स्वयंपाकाची तयारी करण्या अगोदर ह्या शिवल्या आहेत ना स्वच्छ धुवायच्या आणि अशा ह्या डब्यात ठेवून झाकण लावून फ्रीझरमध्ये एक अर्ध्या तासासाठी तरी ठेवून द्या ह्याच्यात, म्हणजे नंतर काढल्या का त्या आपोआप उघडल्या जातात. तर चला मग ह्या शिवल्या आपण आता फ्रीझरमध्ये ठेवूया, नंतर अर्ध्या तासाने उघडून बघूया. ह्या बघा, अर्ध्या तासासाठी आपण शिवल्या फ्रीझरमध्ये ठेवल्या होत्या. आता तुम्हाला ह्या अशा बर्फासारख्या कडक दिसतील, या एका प्लेटमध्ये काढून घेते. नंतर हा एक वाटा किंवा वजनी अर्धा किलो एवढ्या शिवल्या होत्या, त्यासाठी आपण अगदी 3 चमचे सुकं खोबरं खिसून भाजून घेतलं आहे. आल्याचा तुकडा, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 2 टेबलस्पून तेल वापरणार आहोत. एक मोठ्या साईजचा कांदा चिरून घेतला आहे. एक टोमॅटो देखील अशा बारीकच फोड्या केल्या आहेत. अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, 1 टेबलस्पून आलं लसूण आणि मिरचीचा क्रश आहे, चमचाभर चिंच पाण्यात भिजत ठेवली आहे आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. सर्वात आधी ह्या शिवल्यात ना आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. थोडंसं मी पाणी घालते ह्याच्यामध्ये. 5 मिनिटासाठी आपण ह्या शिवल्या अशाच ठेवून देऊया. थोड्याशा साध्या झाल्यानं म्हणजे बर्फाचा त्याचा थंडपणा गेला का त्या आपोआप उघडल्या जातील. ह्या बघा, ह्याचा ना थोडासा थंडपणा कमी झाला आहे. आता मी ह्या शिवल्या स्वच्छ धुवून घेते. ह्या बघा, नळाखाली मी एकदम 2 ते 3 मिनिटासाठी वाहत्या नळाखालीच ठेवल्या होत्या. हे बघा, नळाखाली ठेवल्या का अशा ह्या उघडल्या जातात, म्हणजे आपल्याला विळीवर वगैरे कापायची गरज नाही. हे बघा किती इझिली ह्या उघडल्या जातात. विळीवर पण कापायला नको किंवा शिजवून घ्यायला पण नको, ह्याचा गर असाच्या असाच राहतो. अशाच पद्धतीने सर्व शिवल्या मी साफ करून घेते. सर्व शिवल्या पण आपल्या साफ झाल्या आहेत आणि हे बघा वाटण पण वाटून घेतलं आहे. आता लगेचच एक शिपीचं शिवल्या मसाला बनवायला सुरुवात करूया. शिवल्या मसाला बनवण्यासाठी आपण गॅसवर हा पॅन ठेवला आहे. 2 टेबलस्पून एवढं तेल घेऊया. तेल पण छान गरम झालं आहे. 1 टेबलस्पून आपण आलं लसूण क्रश, आलं लसूण आणि मिरचीचा क्रश आहे हा. थोडासा तेलावर परतून झाला का हा मोठ्या साईजचा एक कांदा चिरून घेतलाय तो ऍड करणार आहे. कांदा पण आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे.
हे बघा, कांदा पण व्यवस्थित शिजला गेलाय. आता आपण ह्याच्यामध्ये हळद घालणार आहोत. नंतर आपला हा घरचा आगरी कोळी मसाला आहे तो ॲड करते. हळद आणि मसाला तेलावर थोडासा परतून घ्यायचा आहे. परतून झालं की अगदी 2 चमचेच आपण ह्याच्यात खोबऱ्याचं वाटण ॲड करणार आहोत. लक्षात ठेवा, शिवल्या असो किंवा कालवं, खूप वाटण नाही ॲड करायचं, नाहीतर मग ना त्या शिवल्यांची टेस्ट येण्याच्या ऐवजी वाटणाचीच खूप चव येते. वाटण ॲड केल्यावर हा टोमॅटो ॲड करते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर 1-2 मिनिटासाठी आपण वाफ काढून घेणार आहोत. 2 मिनिटं झाले आहेत, झाकण काढून घेऊया. हे बघा, झाकण ठेवल्यामुळे कसं छान साईडला तेल सुटलं आहे, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित तेलात शिजला गेलाय. आता आपण ह्या शिवल्या ॲड करणार आहोत. शिवल्या ॲड केल्यावर चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. लक्षात ठेवा, शिवल्या किंवा कालवं असले ना किंवा खुबे, मीठ थोडंसं कमीच घालायचं नेहमीपेक्षा. चमचाभर चिंच मी ही पाण्यात भिजत ठेवलेली ती ॲड करते. आता शिवल्या व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झालं की आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि लो टू मीडियम फ्लेमवर एक 8 ते 10 मिनिटांसाठी शिवल्या शिजवून घेणार आहोत. 8 ते 10 मिनिटं झालेत, झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता शिवल्या शिजायला काय जास्त वेळ लागत नाही. थेंबभर पण आपण पाणी घातला नव्हता, शिवल्यांचाच पाणी सुटलेला आणि किती सुंदर असं आपलं एक शिपीचं शिवल्या मसाला तयार आहे. गॅसची फ्लेम हाय करते आणि हाय फ्लेमवरनं फक्त एक त्याला छान अशी वाफ काढून घेऊया. मिनिटभर झाला आहे, चांगली वाफ पण आली आहे. झाकण काढून घेते. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि तयार झालेल्या एक शिपीच्या शिवल्या मसाल्यावर थोडीशी कोथिंबीर ॲड करते. सर्व करण्यासाठी शिवल्या मसाला रेडी आहे.
फिश थालीमधल्या एक एक करून आपल्या सर्व डिशेस तयार झाल्या आहेत. कांद्याच्या पातीतलं मोदकं, नंतर शेंगा आणि कोलबीचं कालवण, लेपा फ्राय, शिवल्या मसाला आणि स्टफ केलेले बोंबील तयार आहेत. आता लगेचच आपण ताट सर्व करायला घेऊया. ताट वाढताना सर्वात आधी आपण शेंगा आणि कोलबीचं कालवण वाढणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी 2 ते 3 चमचेच आपण वाटण यूज केलं होतं, पण किती सुंदर असं आपलं हे शेंगा आणि कोलबीचं कालवण तयार झालं आहे. हे कालवण तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत पण खाऊ शकता. नंतर हे भिलजं आपण सर्व करणार आहोत. आगळं वेगळं असं आमच्या आगरी कोळी पद्धतीतलं पातीच्या कांद्यातलं बनवलेलं हे भिलजं किंवा मोदकं भाकरी किंवा चपाती बरोबर खूपच सुंदर लागतं. त्यामुळे अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेलं हे पातीच्या कांद्यातलं मोदकं किंवा भिलजं तुम्ही एकदा तरी ट्राय करून बघा. शिंपल्या मसाल्या अगदी सोप्या पद्धतीने ह्या शिंपल्या कशा आपण काढायच्या ते मी तुम्हाला दाखवलं आहे. ही ट्रिक नक्की तुम्ही एकदा तरी वापरून बघा, कारण काय शिंपल्या मसाला किंवा शिवल्या मसाला आपण नेहमीच बनवत असतो, पण एका शिपीचं असं शिंपल्या मसाला करायचं झालं तर आपल्याला विळीवर किंवा कातीनी ह्या शिवल्या अशा उघडाव्या लागतात आणि हाताला लागण्याची पण खूप चान्सेस असतात. म्हणून अगदी सोप्या पद्धतीने ह्या शिवल्या कशा साफ करायच्या ते मी तुम्हाला दाखवलं आहे. तुम्हाला पण मी बनवलेली आज अगदी सिंपल साधी अशी फिश थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने ही फिश थाली घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही फिश थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या फिश थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.